मला काय म्हणली तू?
अगं मागून केली रांड नाहीच घोड्यावानी तोंड ग.
अगं तू माझ्या नवऱ्याचा हात धरून आलीस.
अगं तू आलीस.
हा, सपाट पावली येऊशी.
अगं बस त्याच्या दारीन फुटण्यावारी.
अगं तूच बस.
मी नाही बसणार.
हा, अगं गोरीचा गोर उस, गोरीचा गोर पण उसाच्या वाड्यावानी, आणि हा पेटीवाला पाहुणा पाहतो येड्यावानी.
अगं तो माझा माझा ते त्यो त्यो आहे पोराचा बाप.
कोण आहे त्यो? त्यो कोण? हा, अगं ऐक, गुरुभाव आहे का?
गुरुभाव गुरुभाव. हा हा काय म्हणती?
अगं असं म्हण ना मग. अगं ऐक, मधल्या दाराची मला लागना गळ, तुम्ही वाग बाजूला नाहीची काढी त्या सागळ ग.
ऐक जन्या बाई ग तुया ग, खरंच जन्या बाई ग तुया ग.
तुम्ही वाग बाजूला नाहीची काढी त्या सागळ ग.
ऐक जन्या बाई ग तुया ग, खरंच जन्या बाई ग तुया ग.
म्हणजे माझी सागळ काढती तू.
हा.